किर्लोस्कर, देवल, गडकरी, खाडिलकर यांच्या काळात वैभवाच्या शिखरावर असलेल्या रंगभूमीला बोलपटाच्या काळात अनेक आव्हानांना सामना करावा लागला. नाटक कंपन्या बंद पडल्या, अनेक नट बेकार झाले, रसिक बोलपटांकडे वळले. अशा काळात नवे नाटककार आणि अभिनेते यांनी संगीत रंगभूमीची परंपरा केवळ टिकवून ठेवली नाही, तर अधिक समृद्ध केली. आधुनिक युगातल्या तरुण पिढीला परंपरेविषयी आस्था वाटते. ही प्रयोगशील असणारी तरुण पिढी संगीत रंगभूमीला ऊर्जितावस्था देईल, असा विश्वास अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी व्यक्त केले. वासंतिक संगीत नाट्य महोत्सव सलग तेहतीस वर्ष आयोजित करीत असल्याबद्दल प्राध्यापक जोशी यांनी भारतनाट्य मंदिराच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले.